नमस्कार मंडळी, आम्ही शिपोसकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आता आपली सर्व तयारी वगैरे होते, चालू आहे. काही जणांचे झाले, खाली थांबलेत म्हणून दाखवतो. आता नाश्ता करायचा आणि निघायचं जंजिरा किल्ला बघायला. मंडळी, इकडे सगळे पोरं आहेत. मंडळी, आपण आता फोटोशूट थोडेसे झाले, आता चाललोय नाश्ता खायला. दाखवतो म्हणा. इकडे सर्व पोरं बसलेत, इकडे लाईन लागली आहे. सो मंडळी, आपण आता दुसरा पॉईंट बघायला चाललोय. सगळे बॅगा व्यवस्थित करतात. आता आपण चाललोय दुसऱ्या पॉईंटला. सांगतो मला दुसरा पॉईंट कुठला असेल तो. सर्व बॅगा बॅगा घेऊन तयार आहेत जायला. मंडळी, हे बघा, हे आपले जोरेकर सर आहेत इलेक्ट्रिशियनचे. नाईटचं तुम्हाला रिसॉर्ट दिसत नाही बघा, असं आहे. सो अजून बरीच मंडळी येत आहेत. आपण हे अर्धे जण आहेत, अजून पाठीमागं आहेत. हा रिसॉर्टचा बाहेर बाहेरचा व्ह्यू आहे इकडे. सुंदर असे बाग आहेत मोठ्या मोठ्या. मंडळी बघा, पण ज्यांच्या रिसॉर्टमध्ये गेलो त्यांचंच आहे. हे बघा, सुंदर असं बनवलेलं आहे नावाचं वसुंधरा. हॅलो मंडळी, तर आपण आता चाललोय किल्ला बघायला.
गाईज, दुसरी एस टी पुढे गेली आपल्या, तर काम आहे ते, त्याच्यामुळे आपण थांबणार थोडा. मंडळी, आपल्या या गडावर जायचं आहे, अजून रस्ता आहे तिथून. मंडळी, आपण उतरलोय बसमधून, हे उतरतात सर्व. सो मंडळी, आपण चाललोय आता किल्ल्यावर. हे बघा बोटी बघा, भरपूर बोटी आहेत, तिथलंच जायचं आता. हे बघा आपले राज दाभोलकर.
मॅन फ्रॉम कुठली?
सो गाईज, आपण आता चाललोय किल्ल्यावर, बोटीतून चाललोय, बोटीतून. हे बघा, तुम्हाला दाखवतो
हे चित्र याचे व्लॉग बघू नको,
इकडे अजून आहे. आता तुम्हाला किल्ला दाखवतो थोड्याच वेळात.
लांब आहे.
ए मला पण दाखवतो का दुसरा?
हां, हे आपले पवार सर आहेत,
होडीमध्ये.
होडीमध्ये मस्तपैकी मजा करता.
ए बस ए बाबू, खाली बस ए, खाली बस. हो खालास हो. हम्म.
जाताना घेतोय पाच पन्नास शंभर रुपये. एसटी विकताय पाच पंधरा रुपये पॅकेट.
हे तिकडे होय ब्लॉग वाले. ब्लॉग वाले
त्याला ओपल केले दिसलं का? भारी वाटतंय.
गेला भिजवला.
माका म्हणजे
राहिलं.
चार पाँच साल हो गए, कोरोना के टाइम से अंदर गवर्नमेंट ने गाइड बंद रखा है, तो अभी तक चालू नहीं किया है। तो चार साल पहले हम लोग अंदर जाते थे, गाइड करते थे, रास्ता बताते थे, पॉइंट बताते थे। अभी वही पॉइंट वही रास्ता हम लोग बाहर से बताते, ताकि ताकि अंदर जाने के बाद बच्चे लोग को मालूम पड़ता है कि जाना कैसा, आना कैसा है, कौन सा पॉइंट किधर देखना है, मालूमात होती। जब अंदर गाइड करते थे तो हम लोग एक आदमी का पर सीट हम लोग सौ रुपया लगाते थे। तो अभी अंदर गाइड बंद है, बाहर से बताना है, तो बाहर से मालूमात देने का हम लोग एक बच्चे का सिर्फ बीस रुपया लेता है, क्योंकि यहाँ पे दो किले, ये janjira किला है, इसके आगे और एक किला है जो ये किला जीतने के लिए बना है। दोनों किले का मालूमात मिलेगा। अगर सर आप बोलेगा तो मैं गाइड स्टार्ट करेगा, एक बच्चे का बीस रुपया होगा, पूरे बच्चे लोग को मालूमात जानकारी पूरी बताऊंगा।
नाही नाही, तुम्हाला नको ना रे?
नको काय नाही. नको काय.
आम्ही बघून सुख घेता.
सोड जाऊ दे.
आम्ही बघतो.
काय बोलतो लाला, बोललो ते सांगतो किल्ला बांधणार आहे.
हॅलो.
ए बोटीचं नाव लक्ष ना तुमच्या?
लक्ष्मी टू पिक्चर पण आहे.
हा आप- आ- लक्ष्मी टू आलाय का?
हाय लक्ष्मी.
लक्ष्मी टू बोट आहे आपल्याकडे. तू नाही बोलला जो पडेल तू X Y Z.
मंडळी, आपण आलोय जवळच किल्ल्याच्या. किल्ला भरपूर मोठा आहे.
लांबून पारखा वाटत होता,
होय,
जवळ आला रे
जवळ आला एकदम मोठा आहे.
भिंती पण मोठ्या आहेत चांगल्या, बांधकाम पण भारी आहे.
हे खाली बस रे.
काटी लगेगी, बैठ नीचे, बैठ कर फोटो ले.
सो मंडळी, आपण आलोय गडावर आलोय.
कोण माणूस असेल का?
इकडं अजून येतात आपली गँग सगळी.
तेवढे टाकताना करायचे.
भीती वाटत होती मलाच. आणि इकडं तळा आहे बघा, गोडं पाणी इकडं या साईडला आहे बघा. अजून मोठा भरपूर किल्ला आहे, तिकडे जायचं आहे अजून, जाऊया. गाईज, आता आम्ही चाललोय फोटोशूटला आणि किल्ला पण बघायला. बघा किल्ला दाखवतो तुम्हाला, मस्त असा किल्ला आहे बघा. हे खास फोटोशूटसाठी आले तिकडं सगळे. अजून मागे पण आहेत भरपूर. चला रे, हे बघा, हे दोघं जण आहेत फोटोशूटचे एकदम चाहते आहेत खास.
कटच करणार आहे रे तो.
इकडं सुद्धा किल्ला बघण्यासाठी आलेत बरेच जण.
खूप जण बोल.
राजे बघा,
ए आम्हाला ले मामा उभा राहिले तिथं.
इकडं गोडं पाणी आहे बघा,
मला दाखवून आल्या.
ते पण मस्त होते रे.
खतरनाक असा व्ह्यू आहे. मंडळी जेवढं बघावं तेवढं कमीच आहे.
पुराणात कारक तोफ. हे काय हे?
बघा बऱ्याच काय नाही असं बघण्यासारखं आहे इथे. या साईडला
ए शादिक
का सुंदर नजारा आहे बघा.
आवाज जायत नाही. उडत असेल वाऱ्यान. हे देखो चिचुंदार.
सो गाईज किल्ला बघून झालेला, आता आपण जातोय परत रिटर्न जातोय, दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे जेवायला. सो गाईज आता आपण आलोय जेवायला, रोह्यामध्ये आलोय जेवायला हॉटेलमध्ये. बघा हा सीन बघा, इकडे पिक्चरचं शूटिंग होतं वाटतं, बाग पण आहे. अर्धे गेलेत पुढे, पण जाऊया आता. बघा हा सीन बघा मस्त एकदम. आतमध्ये दाखवतो तुम्हाला ठिकाण. सो मंडळी आता आलेलं जेवायला, आतमध्ये पण आहेत, तिकडं तिकडं पण आहेत तिकडं. तर मंडळी जेवण वगैरे झालेलं आहे, आता जाता आहे बसमध्ये. इकडे बस आहेत, अजून दुसऱ्या बसची पोरं अजून जेवतात, आपल्या बसचे झाले जेवण. आता डायरेक्ट घरीच, डायरेक्ट आता परतीचा प्रवास. हे पाठी पण आहेत. सो गाईज तर छोटीशी फोटोशूट करायला जाता आता. हे गाडी येते रे, लवकर झाला लवकर झाला.
गाडी यायची आधी काय नाही. तुझ्या खिशातलं फक्त मला गॉगल दे.
हे बघा तीन माकडं बघा अशी फोटो काढतात एट झाल्यासारखी, असं काय नाही. सीन बघा खतरनाक आहे एकदम.
तर गाईज फोटोशूट झालेले आहे. आता फोटो घ्यायचं काम सुद्धा लगेच चालू झालेलं आहे. तर अजून येत आहेत काय काय, अजून मेल्यांची काय झोप भूक गेलेली नाही.
फोटो काढाय कडक होतो.
मतलब समजे चार्जिंग ह्याच्यात लावलं हॉटेलमध्ये.
चार्जिंग कुठं लावला?
चार्जर घेऊनच गेलो तो. स्पीड वाला ना चार्जर.
सो गाईज सीन बघा हा खतरनाक आलाय संध्याकाळचा बघा.
चार्जर चार्जिंग घ्यायची.
गाईज कालच्या अलिबागची म्हणजे रिसॉर्टमधला एक व्हिडिओ केला आहे, तो सुद्धा जाऊन बघा आपल्या चॅनलला.
किती आहे चार्जिंग?
ही दोन नंबर गाडी आहे, ही आपली एक आहे. हे बघा ही आपली गाडी आहे. आता सगळे निघालेत. तो मंडळी आता आपण चाललोय घरी, आपला परतीचा प्रवास. आता रोह्यातून निघालेलो आहे तर डायरेक्ट I T I. तर बस आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.